कोट्यवधींचे घोटाळे सहजपणे पचवण्याची सवय आपल्या राजकारण्यांना आणि अधिकारी मंडळींना लागलेली आहे आणि हे घोटाळे विस्मरणात जावेत यासाठी सुद्धा एक पद्धतशीर व्यवस्था तयार आहे. हे किती दुर्दैव आहे आणि किती चिंताजनक आहे की एखादा खून होतो, एखादी आत्महत्या होते आणि त्याच्यानंतर पुन्हा या घोटाळ्याची चर्चा होती आहे. राज्यातल्या तुरुंगामध्ये खरेदी घोटाळा झाल्याचा आरोप मार्च महिन्यामध्ये राजू शेट्टींनी केलेला होता. 500 कोटींचा घोटाळा झाल्याचा त्यांचा आरोप आहे, पण गेल्या 2-3 महिन्यात त्याच्यावरती काहीच झालं नाही. हायकोर्टात याचिका दाखल आहे, चौकशी सुरू आहे, इतकंच सांगितलं जात होतं. पण ज्या दोन बड्या अधिकाऱ्यांच्यावरती आरोप झाले त्यांचं काय झालं, तर एक व्यवस्थित दिल्लीत कार्यरत आहेत अमिताभ गुप्ता आणि दुसरे जालिंदर सुपेकर हे अजूनही त्याच तुरुंग खात्यामध्ये स्पेशल IG म्हणून नियुक्त आहेत. आता वैष्णवी हगवणेची आत्महत्या होते आणि या आत्महत्ये प्रकरणानंतर जे एक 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 धागे निघत चाललेले आहेत त्याच्यामध्ये पुन्हा जालिंदर सुपेकर यांचं नाव जे आहे ते समोर आलं आणि हा घोटाळा चर्चेत आलेला आहे. खरं तर या जालिंदर सुपेकर यांच्याबद्दल ना या निमित्तानं खूप प्रश्न पुढे येत आहेत आणि त्याची चर्चा जी आहे ती होणं आवश्यक आहे. जालिंदर सुपेकर सहजपणे हे सांगू शकतात की हगवणे कुटुंबानं जे काही केलेलं आहे त्याच्याशी माझा कुठलाही संबंध नाही आहे किंवा ते सिद्ध करणं हे सुद्धा तसं अवघड आहे. पण एक मात्र नक्की आहे की या हगवणे कुटुंबाचा जो माज होता, ज्या गोष्टी ते इतक्या बिनदिक्कतपणे करत होते त्याला कुठंतरी पाठिंबा जो आहे तो या जालिंदर सुपेकर यांच्या पदाचा, त्यांच्या नावाचा होता. आणि म्हणून संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये जशा पद्धतीनं धनंजय मुंडे हे त्या वाल्मिक कराडचे आका होते, तसे या हगवणे कुटुंबाचे आका कोण असतील तर ते आहेत जालिंदर सुपेकर. कारण याच जालिंदर सुपेकरांचं अभय होतं, कुठंतरी पाठिंबा होता एक अप्रत्यक्षपणे, म्हणूनच कदाचित या सगळ्या गोष्टी घडल्या असाव्यात. कारण एक लक्षात घ्या, हगवणेंची जी मोठी सून आहे मयुरी जगताप, हिनं जी तक्रार केलेली होती पोलीस स्टेशनला पण आणि महिला आयोगाला पण, त्याच्यामध्ये तिचं एक वाक्य होतं की माझा मेहुणा हा पोलीस दलामध्ये मोठ्या पदावरती आहे, अशा पद्धतीचा धाक दाखवत सुद्धा या लोकांनी मला अनेकदा दहशतीत ठेवलेला आहे. सोबतच जो निलेश चव्हाण अचानकपणे पुढे आला, म्हणजे एका पाठोपाठ एक गोष्टी कशा उलगडत गेल्या बघा. हगवणेंच्या या संपूर्ण नाट्यामध्ये ते बाळ कुठं होतं तर त्या निलेश चव्हाणकडं होतं आणि बंदुकीचा धाक दाखवून त्यानं कसपटे कुटुंबाला ते बाळ जे आहे ते घेऊ दिलं गेलेलं नव्हतं. आता या निलेश चव्हाणला, त्याच्यानंतर हगवणेंच्या दोन्ही मुलांना बंदुकीचे जे परवाने मिळालेले आहेत ते सुद्धा जालिंदर सुपेकर यांच्यामुळे, हा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलेला आहे. त्याच्याबद्दल सुपेकरांचं पण एक स्पष्टीकरण आलेलं आहे. सरकारी अधिकाऱ्यांना स्पष्टीकरण देणं हे खूप सोपं असतं आणि त्यांचं म्हणणं आहे की या संदर्भातले परवाने जे आहेत ते पोलीस आयुक्त देत असतात, माझा त्याच्याशी काही संबंध नाही आहे म्हणून. आता ही झाली केवळ कागदी पुस्तकी बाजू, पण जर हगवण्यांच्या कुटुंबामध्ये हे लोक इतक्या वेळा या जालिंदर सुपेकरांच्या नावाचा असा गैरवापर करत असतील, त्यांच्या नावाने या गोष्टी करत असतील, पिस्तुलेचे परवाने त्यांना मिळत असतील आणि स्वतः जालिंदर सुपेकर यांच्यावरती तुरुंग खरेदीमधल्या घोटाळ्यामध्ये काही आरोप आहेत, त्यांच्या कार्यकाळामध्ये निघालेल्या कंत्राटावरून वाद आहेत आणि याच्या आधीचं एक आत्महत्येचं प्रकरण आहे, त्या आत्महत्या प्रकरणाबद्दल सुद्धा अंजली दमानिया यांनी काही प्रश्न उपस्थित केले आहेतच. पण हा तुरुंग घोटाळा जो खरं तर 2023 ते 25 या कार्यकाळातला आहे आणि आत्ताचं जे कंत्राट आहे ते साधारणपणे 2 वर्षांचं आहे. म्हणजे आत्तापर्यंत पोलीस किंवा ही जी व्यवस्था आहे ती कुणाला लुटते तर धनधांडग्यांना लुटते, बिल्डरांना लुटते, व्यावसायिकांना लुटते, त्याच्यानंतर फिल्मवाल्यांकडनं हप्ता घेते असा आपला समज होता. पण आता बहुधा या लोकांना ही कुरणंसुद्धा कमी पडायला लागली आहेत आणि म्हणून ते आता कुठं डल्ला मारू लागलेले आहेत तर तुरुंगामध्ये. म्हणजे ज्या कैद्यांचं आयुष्य अशा प्रकारच्या गुन्हेगारी शिक्षेमुळं आधीच त्यांचं म्हणजे त्यांच्या आयुष्यातला रस निघून गेलेला आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये आता काही उरलेलं नाही आहे फारसं, त्यांना मानवी हक्कांच्या दृष्टीनं फक्त काही संरक्षण मिळणं आवश्यक आहे. अशा तुरुंगामध्ये आणि त्या कैद्यांच्या टाळूवरचं लोणीसुद्धा खाण्याचा प्रकार जो आहे तो आपले लोक जे आहेत ते करू लागलेले आहेत, ही व्यवस्था करू लागलेली आहे, हे याच्यामध्ये खूप धक्कादायक आहे. राजू शेट्टींनी या संदर्भात जो आरोप केला त्याच्यानंतर म्हणजे सहजपणे कळत होतं की तुरुंगामधल्या ज्या गोष्टी आहेत, मग त्या अन्नधान्याच्या असतील, दिवाळीनिमित्त वाटल्या जाणाऱ्या पदार्थांची यादी आहे किंवा विद्युत उपकरणं, या सगळ्याबद्दल अव्वाच्या सव्वा रेट लावलेले आहेत. आणि जेव्हा मी माहिती घेत होतो, काही कागदपत्र माझ्या हातामध्ये जेव्हा आली तेव्हा हे लक्षात आलं की सरकारच्याच म्हणजे मुंबई मध्यवर्ती कारागृहाच्या अधीक्षकांचा जो शेरा आहे या संदर्भात 2024चा, तो मी तुम्हाला नीट वाचून दाखवतो. त्याच्यामध्ये काय म्हटलंय, वस्तूंची यादी बघा काय काय आहे. अक्रोड 52 पॅकेटपैकी पॅकेटपैकी 2 नग बुरशी लागलेले आणि चवीला कडवट. पिस्ता पुरवण्यात आलेल्या पॅकेटमधील पिस्ता खाताना नरम लागत असल्याचं कैद्यांचं मत आहे. रिलॅक्सो चप्पल याच्यामध्ये असं म्हटलंय, वापरल्याशिवायच यातल्या अनेक लूज पडल्या आणि यातल्या बऱ्याच चप्पल उंदराने कुरतडलेल्या आहेत. फरसाण, पापडी, भेळ, भडंग खाण्यासाठी अयोग्य, एक्सपायरी डेट उलटून गेलेली काही पाकिटं, चवीला निकृष्ट, सुमार दर्जा, एकही नामांकित ब्रँड नसलेला. पनीर मसाला याच्यामध्ये म्हटलंय की बरणीमध्ये घट्ट व गुठळी झालेला सुगंधरहित असल्यानं भाजीची फोडणी चांगली होत नाही. काजू तुकडा बुरशी लागलेला अत्यंत खराब दर्जाचा. बदाम खराब बुरशी लागलेला, चवीला कडू. काजू खराब बुरशी लागलेला, चवीला कडू. हिरवी मिरची बहुतांश हिरवी मिरची जुनी, दबलेली आणि सुमार दर्जाची. कारागृहामध्ये कैद्यांच्या पालनपोषणासाठी राज्य सरकार वर्षाला शेकडो कोटी रुपये खर्च करत असतं. गहू, तांदूळ, साखर, डाळी, दूध, फळं, भाजीपाला, कांदा, बटाटा असे सगळे पदार्थ खरेदी करण्यात येतात. आणि लक्षात घ्या की याच्या आधी राज्य सरकारच्या कारागृह विभागानं तिथल्या तिथल्या अधीक्षकांना हे अधिकार दिलेले होते तुरुंगांना, पण यांच्या कार्यकाळामध्ये 2023 ते 25 ही सगळी पद्धत जी आहे ती सेंट्रलाइज करण्यात आली, जेणेकरून मोठा मलिदा जो आहे तो एकत्रितपणे मिळू शकतो अशी व्यवस्था. आणि सेंट्रलाइज पद्धतीनं खरेदी करत असताना साहित्याचे दर भरमसाठ वाढवले आणि विद्युत उपकरणांसह अन्य ज्या वस्तू असतात ज्या कारागृहामध्ये लागतात त्याच्यामध्ये सुद्धा प्रचंड मोठी तफावत जी आहे ती दिसते आहे. त्याच्यानंतर कंत्राट अशा पद्धतीनं काढलं की केवळ आपल्याच लोकांना ते भरता येईल आणि त्यांना ते मिळेल अशी व्यवस्था करण्यात आली. अगदी गहू, तांदूळ, साखर, मीठ, पोहे, गूळ यांच्या खरेदीमध्ये प्रति किलो 11 रुपयांपासून ते 30 रुपयापर्यंत जादा दरानं खरेदी केलेली आहे. चहा पावडरच्या सारख्या वस्तूमध्ये बाजारभावापेक्षा प्रति किलो 110 ते 250 रुपये प्रति किलो अशा पद्धतीची ही खरेदी झालेली आहे. आणि तत्कालीन अप्पर पोलीस महासंचालक जेल विभागाचे अमिताभ गुप्ता, पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांच्या काळात ही सेंट्रलाइज निविदा पद्धत सुरू झाली. जाचक अटी टाकल्या आणि चारच ठेकेदारांना ठेका मिळेल अशी व्यवस्था करण्यात आली. हा देखील आरोप राजू शेट्टींनी त्यावेळी केलेला होता. आणि स्थानिक दरापेक्षा 25 ते 30% जादा दरानं ही खरेदी होत असल्याबद्दल त्यांचं म्हणणं आहे. आता याच्या संदर्भात त्यांनी एक पत्र मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं आहे. हायकोर्टामध्ये पिटिशन सुरू आहे जे काही व्यापाऱ्यांनी टाकलेली आहे आणि राज्य सरकारची चौकशी सुद्धा चालू आहे असं सांगितलं जात आहे. आता याच्यातला एक बेसिक प्रश्न सगळ्यांना पडला पाहिजे की जर अशा पद्धतीनं तुरुंग घोटाळ्यामध्ये हा आरोप होतोय तर ज्या लोकांना हे कंत्राट मिळालं ते लोक कोण आहेत?
हे लोक भाजपच्या एका ज्येष्ठ मंत्र्याचे आणि जो देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत जवळचा नेता आहे त्याच्या जवळच्या लोकांना ही कंत्राटं मिळत असल्याचं सांगितलं जातंय आणि त्यामुळं याची पुढे खरोखर चौकशी होईल का हा पण प्रश्न आहे. जालिंदर सुपेकर यांच्यावरती म्हणजे पुढं काय नेमकी कारवाई होणार? धनंजय मुंडेंना जर वाल्मिक कराडच्या प्रकरणामध्ये राजीनामा देऊन कर्तव्यापासून दूर केलं जाऊ शकतं तर याही प्रकरणामध्ये जालिंदर सुपेकर यांना किमान ही सगळी चौकशी होईपर्यंत तरी कर्तव्यापासून दूर का ठेवलं जात नाहीये हा याच्यातला सवाल आहे. जालिंदर सुपेकर यांची कारकीर्द जी आहे ती याच्या आधीपासून वादग्रस्त राहिलेली आहे. जसं मी म्हटलं की आत्महत्येच्या संदर्भात सुद्धा एक आरोप जो आहे तो झाल्याचं अंजली दमानिया यांनी सांगितलं आणि आता तुरुंग घोटाळ्यासंदर्भातले सुद्धा हे आरोप इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जे खरं तर आधीच झालेले होते पण त्याची चर्चा दबून गेलेली होती. जिथं इतर मोठे घोटाळ्यांची चर्चा सुद्धा काही होत नाही तिथं हा 400-500 कोटींचा घोटाळा त्याची चर्चा कशी होणार हा पण याच्यातला एक प्रश्न आहे असं सुद्धा या केसशी संबंधित असलेले काही लोक मगाशी फोनवरती बोलताना सांगत होते. आणि त्यामुळं ही आपली व्यवस्था आहे की एक आत्महत्या झाली, वैष्णवी हगवणेचा जीव गेला, त्याच्यानंतर पुन्हा आता हा घोटाळा जो आहे तो चर्चेत येतोय. तोपर्यंत त्याचं कुणाला काहीही पडलेलं नव्हतं. जालिंदर सुपेकर आता म्हणतायत की मुळात खरेदीच 300 कोटींची होते तर 500 कोटींचा घोटाळा कसा होईल, पण ही एका वर्षाची खरेदी असेल, कदाचित 2-3 वर्षांचं जर एकत्रित कंत्राट आपण बघितलं तर तेवढी रक्कम जी आहे ती नक्कीच होऊ शकते असं सुद्धा यातल्या आरोपकर्त्यांचं म्हणणं जे आहे ते दिसतंय. त्यामुळं असे सगळे प्रश्न या एका व्यक्तीच्या भोवती दिसत आहेत. जालिंदर सुपेकर आणि हगवणे कुटुंब यांच्यामधल्या या नात्यामुळं या सगळ्या गोष्टी घडल्या का हा याच्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण जी पिस्तुलांची परवानगी दिली गेलेली होती, परवाने दिले गेलेले आहेत, त्या परवान्यांमध्ये सुद्धा एक क्रोनॉलॉजी जी आहे ती दिसते आहे. हा सगळा माज जो आहे, जो ज्यांच्या नावानं दाखवला जात होता, ज्यांच्या नावाचा धाक दाखवला जात होता, ते जालिंदर सुपेकर त्यांच्यावरती इतके आरोप होऊन सुद्धा पुन्हा त्याच पदावरती आत्ता नियुक्त आहेत, बिनदिक्कतपणे त्यांची सेवा आहे आणि त्यामुळं अधिकाऱ्यांना जास्तीत जास्त काय शिक्षा होऊ शकते अशा थाटामध्ये बहुधा हे लोक आहेत. त्यामुळं जर धनंजय मुंडेंचं ज्या पद्धतीनं पद जातं तशा पद्धतीनं तोच न्याय जालिंदर सुपेकर यांना का लावला जाऊ नये हा सुद्धा याच्यातला प्रश्न आहे. आणि आत्तासुद्धा ज्या पद्धतीचं स्पष्टीकरण येत आहे, म्हणजे मुंडे सुद्धा वाल्मिक कराडबद्दलचे सगळे आरोप सुरुवातीला नाकारत होते, आपला काही संबंध नाही म्हणत होते. जालिंदर सुपेकरांचं सुद्धा तेच म्हणणं आहे. परवान्यांच्या बद्दल पण ते सांगतायत की पोलीस आयुक्तांचं हे अधिकार आहेत, त्याच्यामध्ये माझा काही रोल नाही आहे. पण या निमित्तानं जर त्यांच्या एकूणच कारभाराची चौकशी होणार असेल आणि ज्या तुरुंग घोटाळ्याबद्दल राजू शेट्टींनी इतके गंभीर आरोप केलेले होते त्याच्यामध्ये त्यांचं नाव आलेलं असेल तर यातली जी एक मिसिंग लिंक आहे ती शोधून काढणं हे आवश्यक आहे. राज्य सरकार ते खरोखर करेल का? आणि या संपूर्ण घोटाळ्यामध्ये एक पहिली गोष्ट ही झाली पाहिजे की खरं तर हे कंत्राट जे आहे ते तातडीनं रद्द झालं पाहिजे. ज्या कंत्राटामध्ये इतक्या अव्वाच्या सव्वा गोष्टी खरेदी दरानं घेतलेल्या आहेत आणि कोट्यवधींची लूट सामान्य लोकांच्या पैशाची होतीये आणि ती कुणाच्या नावावरती होतीये तर सामान्य कैद्यांच्या नावावरती, म्हणजे ज्यांचं आयुष्य आधीच इतकं शिक्षण बर्बाद झालंय त्यांना तुम्ही साधं जगूसुद्धा देत नाही आणि त्यांच्या हक्काचं काहीतरी लुटताय. खरोखर याला विकृती म्हणायचं नाही तरी काय. आशा करूयात आपण की या निमित्तानं तरी या किमान एका विभागातली सफाई जी आहे ती होईल, त्याच्यासाठी काही पावलं जी आहेत ती पुढे पडतील आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये म्हणजे वैष्णवीचे जे जे मारेकरी आहेत, अप्रत्यक्ष असतील, त्या सगळ्यांपर्यंत ही व्यवस्था पोहोचली तरच कदाचित आपण पुन्हा भविष्यातल्या अशा अनेक शेकडो वैष्णवींना वाचवू शकू. हाच याच्यातला बोध आहे असं मला वाटतं. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि सूचना नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.